दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आमचं हे आरक्षण पळवून नेलं आणि ह्या लबाड भामट्यांच्यामुळं आमचं वाटोळं झालं. आदिवासींची काय अवकात आहे हो आमच्याबरोबर लढायची? लोकसंख्याच किती आहे त्यांची? आदिवासींची काय अवकात आहे हो आमच्याबरोबर लढायची? लोकसंख्याच किती आहे त्यांची? आदिवासींची काय अवकात आहे हो आमच्याबरोबर लढायची? लोकसंख्याच किती आहे त्यांची? आणि आदिवासी आमच्याबरोबर का लढतोय?
धनगर आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला असून त्यातच पंढरपूर येथे एका कार्यक्रमात पांडुरंग मेरगळ यांनी आदिवासी समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर सर्वच आदिवासी बांधव व आदिवासी संघटना आक्रमक झाल्या आहेत. पांडुरंग मेरगळ यांनी केलेल्या वक्तव्यावर दिंडोरी police ठाण्यात त्यांचे विरुद्ध आदिवासी बांधवांकडून निवेदन देत ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सदर निवेदनावर नामदेव गावित, चंदर गायकवाड, दिगंबर गायकवाड, खंडू सहाळे, साहेबराव कोकाटे, दत्तू गागोडे, घनश्याम चौधरी, पुष्पा रहरे आदींच्या सह्या आहेत. पांडुरंग मेरगळ यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी सर्व आदिवासी बांधवांची जाहीर माफी मागितली आहे.
सर, मरगळ सर बोलताय का?
हो हो. पांडुरंग.
सर, दक्ष न्यूज रिपोर्टर बोलतोय मी.
नमस्कार साहेब.
नमस्कार सर, आपला एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होतोय का ज्यामध्ये आपण बोलला आहेत की आदिवासींची अवकात काय आहे, यावर काय सांगाल सर?
हो हो. याच्यावरती मी जबाबदारीनं अगोदर आदिवासी बांधवांची जाहीर माफी मागतो की त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये ST आरक्षणाच्या विषयावरती आमच्या आंदोलन चालू आहे, 6 उपोषणकर्ते आहेत आणि मी खूप टेन्शनमध्ये असताना मला TV9चे आणि काही पत्रकार होते आणि मी त्याच्यामध्ये बोलत असताना माझ्याकडून एक शब्द चुकीचा गेला, त्याबद्दल मी माझ्या आदिवासी भावांची जाहीर माफी मागत आहे की आपण कृपा करून मला उदार अंतःकरणाला क्षमा करावी. माझ्याकडून अशा प्रकारचं वक्तव्य व्हायला नाही पाहिजे होतं आणि ते झालेलं आहे आणि अशा प्रकारे मी बोलणं बिलकुल उचित नव्हतं. तर कृपा करून आपण सर्वजण मी तुमचा लहान भाऊ आहे असं समजून मला एवढ्या वेळ क्षमा करावी. इथून पुढच्या कालावधीमध्ये मी ह्या गोष्टीची नेहमी काळजी घेईन. माझ्या आदिवासी भावांबद्दल माझ्याकडून कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य होऊ नये असं मला वाटतं.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.